नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी मुगाच्या डाळीचे आणि उडदाच्या डाळीचे मिक्स पिठांचं असं पापड बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे 1 किलो उडदाची डाळ आणि 1 किलो मुगाची डाळ घेतलेली आहे आणि ती छोट्या गिरणीतून बारीक दळून आणलेली आहे. तर हे 2 किलो मी इथे हे पीठ घेणार आहे. हे पहा, एकदम बारीक एकदम मैद्यासारखं दळून आणायचं आहे. आणि तर त्यासाठी 2 किलोसाठी मी इथे हे जे मीठ घेतलेलं आहे ते 100 ग्रॅम मीठ घेतलेलं आहे आणि 100 ग्रॅम सोडा घेतलेला आहे. सोडा जो आहे तो खाता सोडा आहे तो आहे. आणि इथे हे मिरे 20 ग्रॅम घेतलेले आहे. तर हे मी जे प्रमाण सांगते तुम्हाला ते 2 किलोच्या प्रमाणासाठी आहे. आणि इथे हा जवळजवळ 10 ग्रॅम खडा हिंग घेतलेला आहे. खडा हिंगच आपल्याला वापरायचा आहे कारण त्याला वास हा खूप छान असतो. आणि हा खडा हिंग जो आहे तो आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. मी या पापडासाठी घरीच मसाला बनवत असते नेहमी, मी विकतचा मसाला वापरत नाही. तर इथे ह्या ज्या मिरे जे आहेत तर त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे थोडंसं आणि 10 मिनिट आपल्याला भिजत घालायचं आहे. मग त्याचे साल हे जे आहे ते नंतर काढायचे आहे भिजल्यानंतर. हे 10 मिनिट आपल्याला भिजत घालायचे आहे. तोपर्यंत आपण ते जे पीठ आहे ते आपण चाळून घेऊयात. तर हे पीठ आपल्याला सर्व चाळून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी थोडासा कचरा यामध्ये निघालेला आहे. तर हे आपल्याला टाकून द्यायचं आहे. तर या पिठातून आपल्याला थोडंसं पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण पापडांना लावण्यासाठी आपल्याला थोडीशी पिठी लागणार आहे. म्हणून मी इथे 1 वाटी हे पीठ काढून घेतलेलं आहे. मी खाली इथे पेपर टाकलेला आहे व त्यावर ही परात ठेवलेली आहे, कारण जर मिक्स करताना पीठ खाली सांडलं तर ते आपल्याला घेता येऊ शकतं. तर यामध्ये मी आता हा जो हिंग होता खडा हिंग तो बारीक केलेला आहे, मीठ आणि सोडा हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे हे मिरे आपले भिजवून झालेले आहेत आणि हे सर्व आपल्याला असे या कापडावर टाकायचे आहेत.
आता हे मिरे असे आपल्याला चोळून घ्यायचे आहेत चांगले, म्हणजे त्याचे वरचे साल हे निघून जातात. थोडे सुकल्यानंतर आपण ते बत्त्यानी थोडेसे ठेसून घेणार आहोत. याला उमला घेणे असेही म्हणतात. हे पहा, याचे कसे सालं निघायला लागलेले आहेत. अशाच प्रकारे आपल्याला चोळून घ्यायचं आहे. या मिऱ्यांना तुम्ही 15-20 मिनिट पाण्यातही ठेवले तरी चालतात, म्हणजे त्याचे सालपट चांगले निघतात आणि मिरे हे काळे होत नाहीत जास्त. हे पहा, हे अशा प्रकारे याचे सर्व साले हे निघालेले आहेत. हे आपल्याला टाकून द्यायचे आहे. फक्त मिरे मिरे जे आहेत तेच घ्यायचे आहेत. आता हे मिरे यावर मी टाकून घेणार आहे. असे पसरवून घ्यायचे आहेत आणि याच्यावर जो वरवंटा आहे तो आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. असं थोडंसं ठेसून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला हे करून घ्यायचं आहे आणि एका ताटामध्ये टाकून ते पाखडून घ्यायचे आहे व त्याचे काळे सालं जे आहे ते आपल्याला काढून टाकायचे आहेत. आता हे आपल्याला पाखडून घ्यायचं आहे. हे सर्व काढायचं आहे पुढे आलेलं. हे पहा, इथे आता आपली ही मिरे बारीक करून झालेले आहे. मी थोडेसे ठेसून घेतलेले आहे आणि सगळा वरचा कचरा, हे बघा एवढा सगळा कचरा असा निघालेला आहे, तो आपल्याला टाकून द्यायचा आहे. आणि सोडा, मीठ, हिंग हे सर्व आता एकत्र करायचं आहे मिरे टाकून. आता हा सर्व मसाला या पिठामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे सगळीकडून. आणि हे पीठ सर्व एकत्र कालवून घ्यायचं आहे आणि मग नंतर निम्मं मिक्स करून झालेलं आहे आणि मी आता यातलं निम्मं पीठ परत डब्यामध्ये घालून घेणार आहे आणि निम्मं पीठ मळून घेणार आहे. म्हणजे मी इथे दोनदा हे पीठ मळणार आहे व लाट्या करून ठेवून देणार आहे.
तर आता इथे हे पीठ आपण मळून घेणार आहोत. यामध्ये थोडं थोडं पाणी करून आपल्याला घालायचं आहे, एकदम घालायचं नाही आहे. हे पीठ जरा हाताला चिकटतं. हे अशा प्रकारे हळूहळू आपल्याला सर्व मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही आहे, थोडं थोडं करूनच घालायचं आहे आणि जास्त पातळ सैल पीठ मळायचं नाही आहे. हे पीठ आता आपलं परातीला चिकटलेलं आहे, तर मी हे ते उलटण्याने खरडून घेणार आहे. तर अशा प्रकारे हा गोळा मळून तयार झालेला आहे आणि हा आता मी एका कॅरीबॅगमध्ये ठेवणार आहे व दुसरा गोळा मळून घेणार आहे. आता या कॅरीबॅगमध्ये ठेवायचा आहे, हवा लागली नाही पाहिजे त्याला. 1 किलो पिठासाठी जवळजवळ आपल्याला 1.5 ग्लास पाणी लागतं. हे पहा, इथे आता 2 किलो पीठ हे मी मळून घेतलेलं आहे आणि त्याचे 2 गोळे बनवलेले आहेत. एक गोळा पहिल्यांदा मळून घेतलेला आहे आणि हा जो आहे हा दुसऱ्यांदा मळून घेतला आहे. दोनदा हे पीठ मी मळलेलं आहे, 1-1 किलोचं करून असं. तर आता मी हे थोडा वेळ डब्यामध्ये घालून ठेवणार आहे व त्याचं झाकण लावायचं आहे. 10-15 मिनटं मी हे तसंच ठेवणार आहे डब्यामध्ये व नंतर हे पीठ मी कुटून घेणार आहे. ह्या पाट्याच्या खाली मी एक जाड बेडशीट ठेवलेलं आहे, म्हणजे पाटा आपला हलत नाही आणि आवाजही एवढा होत नाही. इथे मी 1 वाटी तेलाचा वापर करणार आहे. 1 वाटी तेल घेतलेलं आहे, हे रिफाईंड ऑइल आहे, सनफ्लावर. तर आता हे तेल जे आहे ते आपल्याला या पाट्यावर सगळीकडून लावून घ्यायचं आहे. ह्या पिठाला पण लावायचं आहे आणि ह्या वरवंट्याने आता आपल्याला हे पीठ चांगलं असं ठेसून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ हे आपलं मऊ होतं. जोपर्यंत पीठ मऊ होत नाही तोपर्यंत आपल्याला हे ठेसून घ्यायचं आहे चांगलं.
हे पहा, एकदम मऊ असं हे पीठ झालेलं आहे आता आपलं. हे पहा किती मऊ झालेलं आहे. ते कुटल्याशिवाय मऊ होतच नाही, कारण त्याला वरवंट्याने चांगलं कुटूनच घ्यावं लागतं. आता हे पीठ आपलं कुटून झालेलं आहे. आता आपण याच्या लाट्या करणार आहोत. हे पहा, या प्रकारे आपल्याला वळवून घ्यायचं आहे. अशी वळकुटी आपल्याला याची करायची आहे आणि त्याला तेल लावून पिशवीत ठेवून द्यायचं आहे. हे अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे आणि ते आता कॅरीबॅगमध्ये मी घालून देणार आहे. मग याच्या लाट्या आपण पाडणार आहोत. चला आता आपण याच्या लाट्या बनवूया. तुम्हाला जेवढी साईज पापडाची हवी आहे तेवढी तुम्ही ती लाटी छोटी किंवा मोठी करू शकता. मला पापड जरा मोठे आवडतात म्हणून मी या प्रकारची ही लाटी अशी बनवणार आहे. तर आता याला तेल लावून घ्यायचं आहे व कॅरीबॅगमध्ये ठेवून द्यायचं आहे व दुसऱ्या दिवशी हे पापड मी लाटणार आहे. एक दिवस चांगले ते मुरून असे मऊ होतात आणि पापड असे वेलीही जातात, म्हणजे मोठेही होतात पटापट. या प्रकारे सर्व लाट्यांना असं तेल लावून घ्यायचं आहे आणि ठेवून द्यायचं आहे. ह्या लाट्या अशाही खायला खूप छान लागतात. काही काहींना खूप आवडतात त्या. माझी एक मैत्रीण आहे, तिला पण लाट्या खूप आवडतात खायला. मी ज्यावेळेस पापड करते त्यावेळेस तिला घेऊन जात असते.
इथे तुम्ही पाहू शकता की या लाट्यांना किती छान असा रंग आलेला आहे, खूप छान दिसतात आहे. एकदम पिवळ्या पिवळ्या लाट्या आपल्या या तयार झालेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही, खूप छान रंग आलेला आहे. आता इथे आपल्या ह्या लाट्या सर्व करून झालेल्या आहेत आणि याचे पापड मी आता दुसऱ्या दिवशी बनवणार आहे. या पिशवीमध्ये या लाट्या आपल्याला ठेवून द्यायच्या आहेत. तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्ही या लाट्या लाटू शकता व पापड बनवू शकता. मी 2 किलो पिठासाठी इथे 1 वाटी तेल घेतलं होतं, पण मला इथे अर्धीपेक्षाही कमी वाटी तेल लागलेलं आहे. आता पापड लाटायला घ्यायचे आहेत, तर छोटीशी पारी करून घ्यायची आहे अशी. आणि मी आता याला थोडंसं पीठ लावणार आहे. एकदाच लावायचं आहे, परत लावायचं नाही आहे, नाहीतर मग खूप पांढरे आपले पापड होतील. हे पहा, अशा प्रकारे हा पापड लाटायचा आहे. तर इथे हा पापड लाटून झालेला आहे. याच प्रकारे सर्व पापड करायचे आहेत व घरात सुकवून घ्यायचे आहेत व सुकवून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला त्याला उन्हात वाळवायचे आहेत. सकाळच्या उन्हात वाळवायचे आहेत, उगीच 10 मिनिट, मग आपले पापड सर्व तयार होतील. हे पहा, या प्रकारे सुकवून घ्यायचे आहेत पेपरवर आपल्याला सर्व हे पापड. हे माझे झालेले आहेत इथे पापड लाटून.